154 अंतर्गत जे फिर्याद घेतली नाही त्यामुळे यांच्यावरती गुन्हा दाखल व्हावा. 217 असो, 166 कलम असो किंवा त्याला आत्महत्येला प्रवृत्त केलेलं आहे, त्यामुळे 306 हा कलम लागून आरोपीला ज्यावेळेस तात्काळ या ठिकाणी अटक होत नाही तोपर्यंत आम्ही बॉडी हातात घेणार नाही. गुन्हेगार जरी उचलून आणले तरी पण जे कोणी फिर्यादी ठाणे अंमलदार असतील आम्हाला 2 दिवसाच्या आत त्यांचे व्हिडिओ पाहिजे आणि त्यांचे रेकॉर्ड पाहिजे की त्यांना ठेवले कशासाठी, पोलीस स्टेशन कशासाठी केलेलं आहे.
न्याय मिळाला पाहिजे.
आज यांनी कोणाच्या तोंडाकडे पाहिजे?
ह्या लहान लेकरांना न्याय मिळाला पाहिजे.
मुलगी सांगते बघा, पोलिसांनी कसं दुर्लक्ष केलेलं आहे.
न्याय पाहिजे ना आम्हाला. पोलीस स्टेशननी जर मदत
थांबा, शांत व्हा, शांत व्हा, शांत व्हा, त्यांना सांगू द्या. शांत व्हा.
काय काय झालं?
हो, बोला पोलीस स्टेशन. थांबा, मावशी, पोलीस स्टेशनला आलते, पोलिसांनी काय केलं एवढंच सांगा.
पोलिसांनी
एक काय घटना घडली आम्हाला काय माहित नाही, तुम्ही सांगा काय झालंय.
बोल बोल बोल. त्यांच्या मुलाने आत्महत्या केलेली आहे.
सुरुवात काय नाव त्यांचं?
त्याचं नाव आहे भीमा. त्यांनी फाशी घेतलेली आहे.
काय नाव?
भीमा भीमा बबन रेणके.
रेणके कुठं?
तो राहिला सिद्धेश्वरच्या माग.
सिद्धेश्वरच्या माग.
2 दिवसापूर्वी हा तो कंप्लेंट द्यायला आला होता घरगुती.
इथं मंदिराच्या मागं. कधी झाला विषय?
आता आजचाच विषय, 3:15चा विषय आहे.
3:15 वाजता.
बरं,
त्याने आत्महत्या केली 2 दिवसापूर्वी. तो आला होता पोलीस स्टेशनला फिर्याद देण्यासाठी.
वय काय त्याचं? वय काय? वय
वय 33.
वय 33.
ही मुलं आहेत काय?
त्याची फिर्याद अद्याप घेतली नाही. त्यांची मुले
म्हातारपणाची काठी मोडली तिची.
त्यांना हुसकून दिले पोलीस
पोराला न्याय मिळाला पाहिजे.
नाही नाही, मग कशावरून केली आत्महत्या?
स्टेशनवरून.
तुमचं काय म्हणणं आहे?
कशावरून म्हणजे त्याच्या
त्यांनी चिठ्ठी लिहिली आहे साहेब, त्या चिठ्ठीमध्ये संपूर्ण जणांची नावं आहे.
सगळं मेन्शन आहे त्याच्यामध्ये.
चिठ्ठीमधल्यांची नावं सांगा.
त्या भीमा रेणके यांना फोनवर तो धमकी देत होता.
कोण?
तो
अजित गायकवाड
अजित गायकवाड हा फोन करून
आणि दुसरं काय त्याचं नाव
तो धमकी
धमकी देत
काय?
देतो आणि एक
होता. रमेश
कशावरून
ना अजित गायकवाड आणि तो एक बारणे म्हणून आहे,
धमकी?
त्या दोघांचं नवरा बायकोचं ते लफडं होतं, त्यांच्यावर अफेअर होतं.
कोणाची कोणाची बायको?
त्यांचा अफेअर होतं, त्याच्या बायकोचा अफेअर होतं.
ते रमेश गायकवाड
ज्यांनी आत्महत्या केली त्यांची बायको.
हा,
त्याची बायको त्याच्याबरोबर अफेअर होतं.
मग हा,
आणि
मग त्या पोरांनी फोन करून धमकी दिली, मारून टाकतो म्हणून धमकी दिली.
त्याला धमकी दिली, मी तुला मारून टाकीन धमकी दिली.
बर, हा
धमकी दिली असताना इथं पोलीस
त्या भीतीपोटी तो पोलीस चौकीला परवा दिवशी आला.
हा,
स्टेशनला आलो.
पोलिसांनी काही त्याची दखल घेतली नाही. त्याच्यानंतर मग तो आत्महत्येस प्रवृत्त झाला.
बर.
हा, तो पोरगा सारखा धमकी देत होता त्याला आणि सगळं ते चिठ्ठीमध्ये त्यांनी लिहिलेले.
त्यांनी सर्व चिठ्ठीमध्ये लिहिलंय, डायरेक्ट लिहिलंय की पोलीस स्टेशनला मी आलो होतो, पोलीस स्टेशननी माझी फिर्याद घेतली नाही त्यामुळे मी आत्महत्या करीत आहे आज. हे सगळे त्यांनी चिठ्ठीमध्ये लिहिलेलं आहे. पोलिसांनी आम्हाला सांगितलं आम्ही गुन्हेगार जे असतील त्यांच्यामुळे फाशी घेतलेली आहे त्यांना आम्ही उचलून आणतो. परंतु आम्हाला पोलिसांनी एवढं सवाल उचलायचं आहे, त्या दिवशी जे अधिकारी होते त्या अधिकाऱ्यांविषयी तुम्ही काय करणार आहे? जर असं सामान्य नागरिक जर पोलीस स्टेशन येत असेल, तुम्ही त्याला हुसकून देत असेल, ते पोलीस स्टेशन केलंय कशासाठी? हा आम्हाला पोलिसांनी जबाब दिलाच पाहिजे. कारण की आज त्यांनी त्यांच्या एका आईचा मुलगा गेलेला, आज तिची अवस्था पाहू शकताय तुम्ही, अवस्था कशी झालेली आहे. पोलिसांनी याच्यामध्ये एकदम दुर्लक्ष केलेलं आहे, त्यांच्या कर्तव्य दुर्लक्ष केलेलं आहे.
आज या मुलांनी कोणाकडे पाहायचं?
154 अंतर्गत त्यांच्यावर गुन्हा दाखल व्हावा, फिर्याद घेतलेली नाहीये. आणि ज्यांनी आत्महत्या प्रवृत्त केलेलं आहे 356 द्वारा त्यांच्यावरती कारवाई व्हावं असे आमची म्हणणं आहे. 166 नुसार पोलिसांनी दुर्लक्ष केलं आहे. या कलमानुसार जे अधिकारी असतील त्यांचा फोटोच काढा त्यावेळेचा आणि त्यांच्यावरती पण गुन्हा नोंदवा, कारण की परत अशी भयंकर घटना कोणावरती असा प्रसंग येऊ नये.
ज्यांनी आत्महत्या केली, ऐका ऐका, ज्यांनी आत्महत्या केली त्यांचे तुम्ही सगळे नातेवाईक आहेत.
पोलीस स्टेशन हे सर्वसामान्य जनतेसाठी केलेलं आहे. हो.
तुमचं म्हणणं असं आहे की ज्या दिवशी जे तक्रार द्यायला आले होते, तक्रार काय देत होते पत्नीबद्दल?
पत्नीबद्दल आणि ते मुलगा तर धमकी देत होता की तुला मारून टाकीन.
हा, त्याच्याबद्दल त्यांनी तक्रार घेतली नाही म्हणून तुमचं पोलिसांनी विरोधात आता आंदोलन आहे.
नाही घेतली.
हो.
तुमचं जे आत्महत्या केली त्यांची काय अवस्था आहे आता, कुठे आहे ती बॉडी?
कोणती बॉडी आता सरकार दवाखान्यामध्ये, चांदोलीमध्ये,
चांदवली ते पोस्टमॉर्टमला आहे, पोस्टमॉर्टमला आहे.
चांदोलीमध्ये ठेवलेली आहे, चांदोलीमध्ये.
चांदोलीमध्ये.
मग तोपर्यंत तुम्ही बॉडी घेणार नाही असं तुमचं म्हणणं आहे का?
नाही नाही, गाडी जाऊ आरोपी हातात घेत नाही तर.
नाही घेणं आम्हाला आरोपीला अटक झाली पाहिजे आणि जे प्रशासनाने जे निष्काळजीपणा दाखवला पोलिसांनी.
घटना घटना घडली कधी आणि तुम्ही इथं किती वाजता आले?
एक मिनिट बरं का. आम्हाला 3:15 वाजता कळलं, व्हॉट्सअपद्वारे त्यांनी ते चिठ्ठी पाठवली.
हा,
त्याच्यानंतर आम्ही ते पोहोचायच्या आत त्याची बॉडी लटकलेली होती.
तुम्ही किती वाजता आले तिथं?
आम्ही 3:30 वाजता आलो.
3:30 नंतर इथं काय हालचाल?
पोलीस आले आमच्या सोबत, तिथे गेले, पंचनामा करू म्हणले.
हा,
त्यानंतर आम्ही आलो. त्याच्यानंतर म्हणलं फक्त आमची इच्छा एवढीच होती, आरोपींना अटक करा आणि ह्याच्या मागे काय आहे ते तुम्ही बघा.
अटक करा पण गुन्हा दाखल
बाईच गुन्हा नोंदवला होता साहेब. त्यांनी मला सांगितलं, फोन केला, मी तात्काळ आलो. बांडे साहेबांवरती बसलो, कोळसे साहेब होते. म्हणलं तुम्ही अजूनपर्यंत आरोपीला का अटक केलं नाही, तोपर्यंत आम्ही काही बॉडीला हात लावणार नाही.
नाही आतापर्यंत काही.
नाही साहेब, आम्हाला म्हणलं आम्ही गेलो, गाडी पाठवलेली आहे, बोललोय आरोपींना आम्ही उचलून आणणार,
अजून गुन्हा दाखल नाही, फक्त पंचनामा केलाय.
कुठले कुठले आरोपी?
गुन्हा तर दाखवला खरपुडीमध्ये आरोपी.
आरोपी कुठले?
आरोपी अजित गायकवाड आणि एक कोणता बारणे, ते दोन आरोपी आणि स्वतःची बायको त्याची सुवर्णा रेणके.
पुढचे आणि त्याच्या मागचा विषय असा आहे का ती मुलगी आहे त्याची बायको, तिला बी तत्काळ अटक झाली पाहिजे तरच, आणि त्याच्या मागे बी तिला कोण आहे म्हणजे तू कर आम्ही आहे असं कोण जर असेल त्याला बी शिक्षा झाली पाहिजे तरच आम्ही अंत्यविधी करू, नाही तर इथे बॉडी आणून इथं बॉडी आणून आंदोलन करू.
आमच्या समोर येत नाही तोपर्यंत आम्ही बॉडी ताब्यात घेणार नाही.
आम्ही बॉडी इथं आणून इथं आंदोलन करणार आहे.
आणि पोलीस प्रशासनात जे परवा दिवशी आलं तर त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे. जर त्यांनी घेतली असती तर माणूस आमचा आज गेला नसता.
त्याचे सीसीटीव्ही फुटेज भेटले पाहिजे ठाणे अंमलदारच्या रूम.
अन्याय.
पोलीस ठाण्यामध्ये असताना आम्हाला एक खबर आली. खबरमध्ये असं सांगितलं की एक भीमा बबन रेणके म्हणून वय वर्ष 33 वर्ष आहे, राक्षेवाडी राहणार. त्याने आज 24/8/2025 रोजी साधारण 3, 3:15च्या वाजण्या सुमारास राजगुरुनगर येथील सिद्धेश्वर मंदिराच्या पाठीमागे एका झाडाला गळफास घेतलेला आहे. असं कळल्यानंतर आम्ही लगेच आमचा पोलीस स्टाफ तिथं पाठवलेला आहे, ॲम्ब्युलन्स पाठवलेला आहे. त्याला खाली उतरून चेक केलं, त्याच्यामध्ये एक चिठ्ठी सापडलेली आहे आणि त्या चिठ्ठीमध्ये एक संशयित म्हणून त्याच्या पत्नीचं आणि एक दोन इसमची नावं आहे ती. त्याप्रमाणे आम्ही ती बॉडी खाली उतरून सदरची बॉडी आम्ही PM करण्यासाठी इन्क्वेस्ट पंचनामा PM करण्यासाठी चांदोली हॉस्पिटलमध्ये नेलेली आहे. आता सदर मयत दाखल असून मयताचा इन्क्वेस्ट पंचनामा झाला असून मयतावरून आम्ही गुन्हा दाखल करणार आहे. सदरचा आरोपी आम्ही अटक करणार आहे, असे याबाबत वरिष्ठाशी आम्ही बोलणं झालेलं आहे.
नाही नाही, पण तुम्हाला हे चिठ्ठी मिळाल्याचं टायमिंग काय? बॉडी आणि चिठ्ठी?
3:15 वाजल्या सुमारास. जेव्हा ती आपण बॉडी उतरवली खाली ना, त्याच वेळी ती चिठ्ठी सापडली आपल्याला.
बरं बरं, म्हणजे चिठ्ठीवरून आपण गुन्हा दाखल नाही करू शकत?
नाही नाही, चिठ्ठीवरून गुन्हा दाखल करणार आहे आपण. आरोपी त्यांचं आता ते नातेवाईकाचं म्हणणं आहे की ते आरोपी आणा म्हणून आरोपीसाठी आमची पोलीस टीम तिकडे गेलेली आहे. अधिकारी
आपण फक्त मयत दाखल केलंय ना?
मयत दाखल केलेली आहे. आता माहितीवर आपण गुन्हा दाखल करणार आहे.
बरोबर.
चिठ्ठीच्या अनुषंगाने आपण गुन्हा दाखल करणार आहे. याबाबत आम्ही वरिष्ठाला कळवलेलं आहे, त्याप्रमाणे पुढील कारवाई करत आहोत.
ओके.